ऐका ना, मी काय म्हणते, तुम्ही अशी लसणाची चटणी कधी खाल्ली? बघा, अगदी मस्त आणि जिभेला चव देणारी अशी मस्त लसणाची चटणी. तर चला बनवूयात. अन्नपूर्णाच्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. इथं चटणी बनवायसाठी आपण खूप सारा लसूण घेतलाय. लसणाची चटणी आहे, ऑब्व्हियसली लसूण तर असणारच आणि तोही अगदी जास्त प्रमाणात. इथं हा आमचा घरचा देशी लसूण आहे. सोलायला जरा अवघड जातो, पण वास खूप छान येतो. इथं मी हा लसूण सोलून घेणार आहे. देशी लसूण असेल ना तर त्याला खूप छान वास असतो, त्यामुळे शक्यतो देशी लसूण वापरायचा. इथं मी दहा बारा मिरच्या घेतल्यात, बेडगी मिरची आहे ही. ही अशी पूर्ण वरची देठं काढून घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा पाण्यात भिजवतो तेव्हा त्यातले आतले बिया आहेत त्या पाण्यात राहतात. अशा पद्धतीनं आपण सगळ्या मिरच्यांची देठं काढून घ्यायची. ही अशी मिरची आणि लसणाची जी चटणी असते ना, खरंच खूप छान लागते. अगदी एकदा बनवली की चार आठ दिवस आपण खाऊ शकतो आणि तोंडाला चव आणणारी अशी झणझणीत चटणी. इथं आपण ही मिरची भिजवत ठेवली आहे. लसूणही आपला स्वच्छ सोलून झालाय. तर आता ही भिजलेली मिरची आपण यात घालूया. मी जास्त वेळ भिजत ठेवली नाही, एक पंधरा वीस मिनटं ठेवली होती, पण इतकी फार काही मऊ झालेली नाही, भिजली आहे. तर मी इथं त्या थोडं पाणी टाकलं आणि ही अशी पेस्ट बनवली आहे. एकदम थोडीशी ओबडधोबड ठेवायची. आता ही पेस्ट आहे. आता इथं एक पॅन घेऊया, त्याच्यात आपण चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण आपण जास्त का ठेवणार आहोत, कारण तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि ही आपली चटणी आठ दिवस किंवा दहा बारा दिवसही अगदी छान राहू शकते, म्हणून तेलाचं प्रमाण आपण जास्त ठेवायचं. तर आता ही तेल गरम झालं की एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि त्याच्यात आपण ही लसूण आणि मिरचीची जी पेस्ट केली आहे ती आपण टाकूयात. ही अशी पेस्ट पूर्ण लसणात एकजीव करून घ्यायची. अशा पद्धतीनं आपण ही पेस्ट किमान एक पाच सात मिनटं तेलात चांगली परतायची. आपण जे पाणी टाकले किंवा मिरचीचं मॉइश्चर आहे ते पूर्ण निघून गेलं पाहिजे. आपण एक चमचा मीठ टाकलं याच्यामध्ये. आपण पेस्ट करताना यात मीठ वापरलं नव्हतं, आता आपण एक चमचा मीठ टाकले. अशा पद्धतीनं मीडियम फ्लेमवर आपण ही पाच सात मिनटं चटणी परतून घ्यायची.
यातलं पाण्याचा अंश पूर्ण गेला आणि तेलात अशी छान परतली आपली chutney. अशी चवीला पण छान लागते आणि टिकतेही खूप, म्हणजे पटकन खराब होत नाही. तर अशा पद्धतीनं आपण ही सतत हलवत ही chutney अशी परतायची. सुरुवातीला तेल ओढून घेते ही पेस्ट आणि नंतर जशी जशी भाजते तशी त्यातून तेल रिलीज होते. हे बघा, तेल सोडायला लागली आहे ना chutney. आता ही आपली परफेक्ट शिजलेली आहे chutney. वास इतका छान येतोय. तर ही अशी chutney तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एखादं छानसं कमेंट करा. ही अशी chutney बनवताना फक्त महत्त्वाचं काय आहे, आपल्याला तेलाचा वापर जास्त करायचा आहे. मिरची बेडगी घ्यायची, ज्याचा रंगही छान असतो, खूप जास्त तिखट नसते आणि चवीलाही छान गोडसरपणा असतो त्यात, म्हणून बेडगी मिरची वापरायची आणि देशी लसूण वापरायचा शक्यतो. तर ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही ही chutney बनवा. कशी झाली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.